नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra YouTube चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा अर्ज भरत असताना तुम्हाला तेथे रेशन कार्डचा फोटो, आधार कार्डचा फोटो आणि तुमच्या मतदान कार्डचा फोटो अपलोड करायचा आहे. यामध्ये तुम्हाला याची फ्रंट आणि बॅक साईड दोन्हीही अपलोड करायचे आहे. परंतु काही काही जे युजर आहेत त्यांना हे दोन्ही फोटो एका इमेजवर घेता येत नाहीत. ते फोटो एका इमेजवर कसे घ्यायचे आणि या फोटोची साईज तुम्हाला 1 MBच्या आतमध्ये ठेवायची आहे. तर हे एका फोटोवर दोन्ही फ्रंट आणि बॅक साईड आणि याला 1 MBच्या आतमध्ये कसं ठेवायचं, याला एडिट कसं करायचं याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हे सर्व एडिटिंग तुम्ही तुमच्या मोबाईलवरून करू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त इंटरनेट कनेक्शनची आवश्यकता पडणार आहे. चला तर मग पाहूयात की इमेज एडिट कशी करायची, त्याला एका पेजवर कसं घ्यायचं. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये फ्रंट कॅमेऱ्यानं एकदम क्लिअरली तुमच्या रेशन कार्डचा फ्रंट साईडचा फोटो घ्यायचा आहे आणि बॅक साईडचा. समजा ही फ्रंट साईडचा फोटो आहे आणि हा बॅक साईडचा फोटो आहे, जिथं तुमच्या सर्व कुटुंबातील व्यक्तीची नाव असणार आहे. त्यानंतर तुम्हाला सेम अशाच प्रकारे आधारचा बॅक साईडचा फोटो आणि फ्रंट साईडचा फोटो घ्यायचा आहे. मी हे डेमोसाठी तुम्हाला दाखवत आहे. अशाच प्रकारे तुम्हाला मतदान कार्डचाही फोटो फ्रंट साईड आणि बॅक साईड तुमच्या मोबाईलने काढून घ्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला यामधील सर्व जी माहिती आहे ती क्लिअर ओळखावी अशा प्रकारे तुम्हाला तो फोटो काढायचा आहे. यामध्ये अंधारामध्ये फोटो काढू नका, उजेडामध्ये आणि फ्लॅश, मोबाईलचा फ्लॅश बंद करून फोटो काढा, जेणेकरून ही जी माहिती आहे ती क्लिअरली तुमच्या फोटोमध्ये दिसेल. हे फोटो काढून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवर यायचं आहे old.photojoiner.com. या वेबसाईटवर आल्यानंतर इथं त्यानंतर तुम्हाला इथं सिलेक्ट फोटो यावर क्लिक करून गॅलरीमधून फोटो तुमच्या आधार कार्डचा फ्रंट साईज आणि बॅक साईड सिलेक्ट करून घ्यायचा आहे. इथं सिलेक्ट फोटोवर क्लिक करून गॅलरीमधील तुमच्या फोटो सिलेक्ट करून घ्या. गॅलरीमधील फोटो तुम्हाला घेतल्यानंतर इथं असं दाखवेल. याची फ्रंट आणि बॅक साईड तुम्हाला बरोबर घ्यायची आहे. अगोदर फ्रंट साईड घ्या, त्यानंतर बॅक साईड घ्या आणि इथं तुम्हाला
व्हर्टिकल याला क्लिक करायचं आहे.
तुम्हाला इथं दिसेल तुमचा आधार कार्ड फ्रंट आणि बॅक साईड एकाच इमेजमध्ये आलेलं दिसेल. मार्जिनला तुम्ही इथं काही करायचं नाही आणि जॉईन फोटो यावर क्लिक करायचं आहे. जॉईन फोटो यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड एका इमेजमध्ये फ्रंट आणि बॅक साईड असे दिसेल. याला आता तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी याला क्लिक करून धरायचं आहे आणि इथं डाउनलोड इमेज यावर क्लिक करायचं आहे. डाउनलोड इमेज यावर क्लिक केल्यानंतर तुमची इमेज डाउनलोड होईल, त्याला तुम्ही ओपन करून पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता हे आधार कार्ड जे आहे ते आपलं फ्रंट आणि बॅक साईड एकाच इमेजमध्ये आलेलं आहे. अशाच प्रकारे तुम्हाला रेशन कार्डलाही करायचं आहे. मी रेशन कार्डचंही करून तुम्हाला दाखवतो. कार्डवर यायचं आहे, इथं सिलेक्ट फोटो यावर क्लिक करून रेशन कार्डची फ्रंट साईड आणि रेशन कार्डची बॅक साईड अशाच सिरियलनं तुम्हाला फोटो सिलेक्ट करायचे आहेत. असे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मी हे डेमोसाठी तुम्हाला हे असं रेशन कार्ड दाखवत आहे. तुम्हाला ॲक्च्युअली फ्रंट साईड आणि बॅक साईड घ्यायची आहे. त्यानंतर याला क्लिक करायचं आहे आणि इथं जॉईन इमेज यावर क्लिक करायचं आहे. जॉईन इमेज यावर क्लिक केल्यानंतर तुमची फ्रंट साईड आणि बॅक साईड एकाच फोटोमध्ये म्हणजे इमेजमध्ये येणार आहे. याला क्लिक करून तुम्हाला डाउनलोड इमेज यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचं जे आहे रेशन कार्ड हे डाउनलोड होईल. अशा प्रकारे तुम्हाला मतदान कार्डलाही जॉईन करून घ्यायचं आहे. जॉईन करून झाल्यानंतर समजा याची जर साईज 1 MBच्या आतमध्ये नसेल तर त्याला कसं रिड्यूस करायचं आहे याचीही माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये आलेली आहे. तुम्ही एडिट केलेल्या इमेजची साईज जर 1 MBपेक्षा जास्त असेल तर त्याला रिड्यूस करण्यासाठी तुम्हाला दुसरी एक वेबसाईट दिलेली आहे. त्या वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे आणि इथं सिलेक्ट इमेज यावर क्लिक करून ती इमेज तुम्हाला गॅलरीमधून सिलेक्ट करायची आहे.
तुमची इमेज सिलेक्ट झाल्यानंतर त्याचा प्रिव्ह्यू इथं तुम्हाला दाखवणार आहे. इथं तुम्हाला यायचं आहे, इमेजची साईज किती ठेवायची आहे, तुम्हाला किती KBपर्यंत इमेज पाहिजे आहे हे इथून तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. आपल्याला 1 MBच्या आतमध्ये पाहिजे म्हणजे आपण 600, 700, 800 KBपर्यंत ही करू शकतो. तर तुम्हाला जी साईज पाहिजे आहे ती इथून सिलेक्ट करा आणि इथं रिसाईज इमेज यावर क्लिक करा. रिसाईज इमेज यावर क्लिक केल्यानंतर तुमची जी इमेजची साईज आहे ती रिड्यूस होणार आहे आणि ती त्यानंतर तुम्हाला डाउनलोड करायची आहे. आणि ही जी रिसाईज झालेली इमेज आहे ती तुम्हाला वेबसाईटवर अपलोड करायची आहे. ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला ते अपलोड करायचे आहे. रिड्यूस झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं न्यू साईज दाखवेल, इथं डाउनलोड या बटनावर क्लिक करून ती इमेज तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं रेशन कार्ड, मतदान कार्ड, आधार कार्ड एका इमेजवर घेऊ शकता आणि त्याची साईज 1 MBच्या आतमध्ये ठेवू शकता. जर व्हिडिओ तुमच्या कामाचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओला तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये अर्ज भरत असताना इमेज रिसाईज करता येईल आणि त्यांना अर्ज भरता येईल.